नमस्कार प्रेक्षकांनो, Mauli News Media मध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी गेवराई शहर आज कडकडीत बंद ठेवण्यात आलं होतं. मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी सीआयडीने आरोपपत्र दाखल केलंय. आरोपपत्रामध्ये वाल्मिक कराडच एक नंबरचा आरोपी आहे, तर सीआयडीने दाखल केलेल्या आरोपपत्रात डिजिटल पुरावे म्हणून व्हिडिओ आणि फोटो जोडण्यात आले आहेत. आरोपपत्रात सादर केले असलेले स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या मारहाणीचा व्हिडिओ व फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले. अत्यंत क्रूर पद्धतीने मारहाण केल्याचे फोटो असल्याने आरोपींविरुद्ध रोष निर्माण होतोय. संतोष देशमुख यांच्या हत्येचा निषेध व आरोपींना फाशी शिक्षा व्हावी यासाठी आज Beed जिल्हा बंदची हाक सुद्धा देण्यात आली होती. यामध्ये गेवराई शहर कडकडीत बंद ठेवण्यात आले आहे. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन उपविभागीय पोलीस अधिकारी नीरज राजगुरू यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रवीण कुमार बांगर, सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष जंजाळ, दीपक लंके, सतीश कोटकर, पोलीस उपनिरीक्षक डॉक्टर शिवाजी भोतेकर यांच्यासह पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. यावेळी त्या ठिकाणी माऊली गंगाधर नेमकं काय म्हणाले आपण पाहूया.
या त्यांच्या जातीतील, त्यांच्या समाजातील लोक हे पोलीस स्टेशनला वेठीस धरीत होते आणि यांचा पाठीराखा हा सत्तेतला नाही म्हणलं तरी हे बहीण भाऊ जी पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे या सगळ्यांचं पाठबळ या लोकांना होतं, म्हणूनच त्यांची एवढी हिंमत होती. तुम्ही आम्ही बघितलं, गेल्या दोन वर्षापासून मराठा समाजाचा लढा, आरक्षणाचा लढा चालू आहे. आंतरवाली सराटी इथून वीस किलोमीटर अंतरावर आहे, पण आपल्या गेवराईत आपण गालबोट लागून दिलं नाही. आपण ठरवलं होतं संयमाने घ्यायचं, शांततेने घ्यायचं, पण केस सारख्या ठिकाणी, परळी सारख्या ठिकाणी तेथील त्यांच्या जातीचेही समाज बांधवांना आता आतापर्यंत त्यांनी मारलं. आता ते मराठा समाजाकडे वळले. आजच्या या बंदच्या माध्यमातून आणि शंड झालेल्या समाजाला किंवा समाजात असणाऱ्या त्या समाजाच्या बांधवांना आणि त्या धनंजय मुंडेच्या पिल्लावळींना या बंदच्या माध्यमातून तुमच्या आमच्या सगळ्याच्या पाठबळावरती आणि तुमच्या आमच्या संघटने संघटनाच्या बळावरती आज आश्वासित करतो की आता जर तुम्ही अन्याय करत असताना आणखीन आम्हाला एखादा संतोष देशमुख गमवायचा, तुम्ही जर का आता एखाद्याला बोट लावलं तर आम्ही तोंड फोडल्याशिवाय राहणार नाही. हेच या बंद बंदच्या माध्यमातून तुम्हाला आता जर का कोणी या गुन्हेगाराचं पा पुरस्कृत करण्यासाठी किंवा त्यांना पाठबळ देण्यासाठी कुणी प्रति मोर्चे काढण्याचा प्रयत्न करत असेल, कुणी पोर प्रति फिर्यादी देण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याला रस्त्याला अडवून मारल्या जाईल. हे आजच्या या बंदच्या माध्यमातून नाना आपल्याला हे सांगावं लागेल.
कारण की या मराठ्यांनी स्वराज्य निर्माण केलं, त्या छत्रपतींनी कधीच जातीवाद केला नाही आणि हा मराठा समाज कधीच जातीवाद करणार नाही. हा अठरा पगड जातीला आणि बारा बलुतेदारांना सोबत घेऊन चालणार आहे. इथं कधी जातीभेद झाला नाही आजपर्यंत. तुम्ही आम्ही बघितलं, आपण सर्व समाज बांधवांना सोबत घेऊन जातो, पण हे जे काही मारेकरी आहेत संतोष अण्णा देशमुख, हे ज्या जातीतून येते ती जात एवढी हरामखोर आहे आणि त्यांचा नेता धनंजय मुंडे हा एवढा हरामखोर आहे. आता जर का या माधव शोधांनी जर का आता काही प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला तर त्याला जशाच तसं उत्तर दिलं जाईल. आणि मराठा बांधवांनो, आता तुम्ही संयमाचे बांध सोडा. आणखीनही मराठ्यांनी म्यान बंद केलेल्या तलवारीला गंज लागलेला नाही, त्याची धार ती तेवढीच आहे, फक्त ती काढण्याची वेळ या प्रशासन.